ए म्हातारे, डोळे गेले काय तुझे?
अरे, त्या डबड्यात काय पाहतो?
बाबाजी, ते डबडं नाही, पबजी आहे पबजी.
अरे, त्या गेमनी तर गेम केला पोराचा.
बाबाजी, ती नुसती गेमच नाही, ती पबजी आहे पबजी.
काय?
अरे, हे काय नवीन ड्रेस, इस्त्री. अरे, आपलं वय बघा, कुठे चालले सर सकाळी?
अरे देवा देवा देवा, तुला माहित नाही आज मतदान आहे?
नाही बाबा नाही, आपण बिझी आहे.
अरे, तो 1.5 जीबी आणि सारं गाव बिजी.
बाबाजी, तसं बिझी नाही.
मग कसं बिजी?
आज माझ्या गर्लफ्रेंडचा बर्थडे आहे.
बाया बाया बाया, पोरगी बी पटवली काय?
मग बाबाजी, कशाला मागं राहायचं?
आता जाताना मतदान करून जाय, मग लोकशाहीचा आशीर्वाद भेटन आणि लवकर पोरगी पटल.
नाही बाबा नाही, मला तिकडे रांगेत उभा करून तवर माझी गर्लफ्रेंड निघून जाईल.
अरे, कोण म्हणे मतदान सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत दिवसभर असतं या.
म्हणजे मी गर्लफ्रेंडचा बर्थडे करू शकतो व मतदानही?
हो, तू दोन्हीही करू शकतो.
तरी पण बाबाजी, मला मतदान करण्याची इच्छा नाही.
का तुझी मतदान करण्याची इच्छा नाही?
काल गावात चर्चा झाली की तिथली बरीच जण म्हणत होती की मशीनला हात लावला का मशीन करंट मारते कडे.
अरे, तुम्ही पोरं जेवढे शिकले तेवढे उकले. ती मशीन करंटवर चालत नाही, बॅटरीवर चालते, बॅटरीवर.
अयो, मग तर लय भारी, म्हणजे करंटचं काही कामच नाही.
हो, करंटचा काहीच विषय नाही.
पण बाबाजी, हे तुम्हाला सगळं कसं काय नाही?
अरे, मी पहिले गुरुजी होतो.
चला गुरुजी, चला, आपण दोघेही मतदानाला जाऊ.